नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. परिस्थितीची जाण, आई-वडिलांचं कष्ट, शिक्षणातील आवड यातून मिळवलेलं यश आणि त्यासोबतच चिक्काटी, जिद्द, परिश्रमाच्या जोरावर बोरगाव इथल्या एका पानपट्टी टपरी चालकाच्या मुलानं एम बी बी एस पदवी मिळवून सैन्य दलात मेडिकल ऑफिसर म्हणून निवड झालेल्या करणनं आई-वडिलांच्या कष्टाला खरंच तोरण बांधलं. बोरगाव सुपुत्र करण मोहन गज महाजन याची अरुणाचल प्रदेश इथं भारतीय सैन्यदल मधील सीमा सुरक्षा दलातील प्रोजेक्ट अरुणांक इथं मेडिकल ऑफिसर म्हणून सेवेसाठी निवड झाली. त्याच्या या यशामुळे बोरगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. करण याचे वडील मोहन महाजन बोरगाव बस स्थानकासमोर छोटीशी पानटपरी चालवतात. जेमतेम शेती, पानपट्टीतून त्यांनी आपल्या संसाराचा गाडा चालवत असता आपल्याला जी परिस्थिती आली ही परिस्थिती मुलांना नको हे ठरवून मुलाला उच्च शिक्षण दिलं. आपले आई-वडील घेत असलेल्या कष्टाची जाणीव ठेवून करणने बारावी परीक्षेत अत्यंत कठोर परिश्रम घेऊन प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाला. नंतर त्याला चामराजनगर इथं वैद्यकीय विज्ञान संस्थेत एम बी बी एससाठी प्रवेश मिळाला. या प्रसंगी त्याने चांगले गुण मिळवून एम बी बी एस पदवी मिळवली. त्यानंतर जवळच्या कारदगा इथं साडेसात महिने प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य अधिकारी म्हणून काम पाहिलं. त्यानंतर दिल्ली इथल्या आर अँड आर आर्मी सैन्य दलात दवाखानामध्ये ऑफिसर पदासाठी परीक्षा देऊन मेरिट लिस्टमध्ये त्याची निवड झाली. प्रथम त्याला मध्य प्रदेश इथल्या सागर मिलिटरी हॉस्पिटल या ठिकाणी ऑफिसर म्हणून निवड करण्यात आली. त्यानंतर त्याची कामगिरी पाहून सैन्य दलाकडून सध्या अरुणाचल प्रदेश इथं सीमा सुरक्षा दलाच्या प्रोजेक्ट अरुणांक या ठिकाणी रेजिमेंटल मेडिकल ऑफिसर म्हणून निवड करण्यात आली. माझ्या शिक्षणासाठी आईवडील घेत असलेलं कष्ट पाहून मी एम बी बी एस पदवी मिळवली. घेतलेल्या शिक्षणाचे समाज उपयोग व्हावा हा नेहमीच त्याचे आईवडील सांगत असतात. मलाही लहानपणापासून सैन्यसेवेची आवड असल्यानं एम बी बी एस पदवी मिळवताना सैन्य दलात एका चांगल्या हुद्द्यावर जाण्यासाठी प्रयत्न करत होतो. सर्वांचं सहकार्य आणि आशीर्वादामुळे माझी सध्या सैन्य दलात मेडिकल ऑफिसर म्हणून सेवा सुरू आहे. आजच्या युवकांनी देशसेवा करण्यासाठी प्रयत्न करावेत. आजच्या युवकांना माझं इतकंच सांगणं आहे, माझ्या यशासाठी सर्वांचंच सहकार्य, आईवडिलांचं कष्ट मोलाचे ठरल्याने यावेळी करण महाजन यांना आवर्जून सांगितलं. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
माझं नाव मोहन निवृत्ती महाजन. माझं चिरंजीव डॉक्टर करण मोहन महाजन, राहणार बोरगाव. अ, तुझं शिक्षण नवोदय स्कूल पाचवी ते आठ दहावीपर्यंत कोथळी येथे झाले. त्यानंतर एम बी बी एस सिलेक्शन झालं सी ई टीपासून. नंतर अ, चामराजनगरमध्ये एम बी बी एस पूर्ण केला. त्यानंतर पूर्ण झाल्यानंतर परत अ, इथून अ, ग्रामीण ह्याच्यामध्ये डॉक्टर म्हणून कारदगा कारदगा येथे सरकारी दवाखान्यामध्ये होता. त्यानंतर असंच अभ्यास करत करत ते एक्झाम बांधायला दिल्लीमध्ये, त्या ह्याच्यामध्ये निवड झाली. निवड झाल्यानंतर त्याला आर्मीमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून पोस्ट मिळाली. आता सध्या तो सर्व्हिस करतो आहे एम पीमध्ये, मध्य प्रदेश, सागरमध्ये. सागर सागर.
Military hospital.
Military Chamaraj Chamaraj.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.